आता आपल्या ह्या मिरच्या झाल्या आहेत, मी गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट आणि मध्ये जशा थोड्याशा क्रिस्पी आणि करपलेल्या आहेत. तर त्या जेव्हा तुम्ही भातासोबत खाल किंवा चपातीसोबत भाकरीसोबत खाल तेव्हा तुम्हाला त्या फार जास्त आवडतील. बघून घ्या, आत्ताच तोंडाला पाणी सुटेल. हॅलो नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी जस्ट ऑफिसहून येते आणि जरा केस बीस सोडलेत, जरा बरं दिसावं ना, नेहमीच असे केस बीस बांधलेले असतात. सो जस्ट आले, मशीन वगैरे लावली आहे कपड्यांची आणि मी विचार करत होते की व्लॉग स्टार्ट करूयात का, कारण सकाळी काय होतं, आजकाल थंडी इतकी प्रचंड पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे अजिबात वेळेत उठायला होत नाही. सकाळी रोज घाई होते, त्यात तो टिफिन पॅक करायचा असतो, आवरायचं असतं, ते पूजा आणि सगळी रांगोळी, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे मग स्पेशल असं शूटसाठी वेळ मिळत नाही. जेन्युअनली आणि खूप ऑनेस्टली हे असं सगळं होतं आहे. त्यामुळे मग मी विचार केला की नको, ब्लॉगिंगमध्ये खंड पडण्यापेक्षा ॲटलिस्ट घरी आल्यावर वेळ असेल तर शूट करूयात. तर झालं आहे काय, दोन तीन दिवस आम्ही बाहेरचं खातो, म्हणजे स्पेशली प्रथमेश, कारण त्याच्या बड्डेसाठी आम्ही बाहेर गेलो होतो सेलिब्रेशनसाठी. त्याच्या आदल्या दिवशीसुद्धा बाहेर खाणं झालं, त्यानंतर तो कट्टू नेक्स्ट डे नागपूरला गेला, त्याच्यामुळे सलग दोन तीन दिवस तो बाहेरचं खातोय. त्यामुळे मी विचार केला, आणि आत्ताही तो बाय the way मीटिंगला गेला आहे, सो तिथेही तो काहीतरी खाऊन येणारच आहे, स्नॅक्स वगैरे. तर मी विचार केला की त्याच्या आवडीचं आज आपण डिनर बनवूयात आणि त्याच्या आवडीचे पदार्थ. सो मी जस्ट आत्ता शॉपिंग करून आले आहे, <laughs> मेथीची भाजी आणि मिरच्या मिरच्या सगळं सगळे खरेदी केलं आहे. तर येस, आत्ता मी पटापट जेवण बनवणार आहे. आधी चहा घेणार, जेवण बनवणार आणि त्याच्यानंतर वेळ मिळाल्यास वर्कआउट करणार. पण आज करायचाच आहे, कारण दोन तीन दिवस तो मिस होतोय. सो वर्कआउट करणार आणि बघूया आजचं जेवण प्रथमेशला आवडतंय का आणि तो कसा सरप्राईज होतोय. Stay tune. Hello hello hi, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं आहे ना, आणि प्रथमेशचं सुद्धा प्लीज आठवणीने करा. तुम्हाला खूप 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 कमाल धमाल आणि छान कॉन्टेंट बघायला मिळणार आहे. सो प्लीज दोनही चॅनल सबस्क्राईब करा. सिया ये. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा, आणि तो हवाच संध्याकाळी थोडंसं फ्रेश व्हायला, आणि त्याच्यामध्ये आज मी गवती चहा टाकला आहे, त्याच्यामुळे तो जरा अजून छान लागतो आणि ते प्यायल्यानंतर फ्रेश वाटतंय. सो येस, आता चहा पिऊन सगळ्यात महत्त्वाचं काम, मेथीची भाजी जितकी आवडते ना, म्हणजे मेथीची भाजी प्रथमेशला आवडते आणि वालाचं बिरडं, पण या दोनही गोष्टी सोलताना, भाजी चिरताना, चिरताना नाही म्हणण्यापेक्षा ती निवडताना कंटाळा येतो. पण नवऱ्याची आवड महत्त्वाची, कारण कारण दोन्ही गोष्टी मलाही आवडतात, त्याच्यामुळे बाय डिफॉल्ट ते करावंच लागतं. चहा पिते. गरमागरम चहा पिऊन झाल्यानंतर संध्याकाळचं सगळ्यात महत्त्वाचं रिच्युअल ते म्हणजे दिवा लावणे, पूजा करणे, देवपूजा करणे.
बालोपासना वाचणे, शुभंकरोती म्हणणे वगैरे वगैरे आपले जे नेहमीचे संध्याकाळचे रिच्युअल असतात ते, थोडंसं मेडिटेशन करणं आणि त्याच्यानंतर डिसाईड करणं की आज रात्री जेवायला काय बनवायचं. तर आज प्रथमेशच्या आवडीचं बनणार आहेच. तर इथे मी डाळ भिजत घातली आहेत. इथे तुम्हाला खूप साऱ्या हिरव्या मिरच्या बाजूला दिसत आहेत, तर या सगळ्या डाळीत घालणार नाही आहेत, तर त्या मी तळणार आहेत. बाबांची रेसिपी आहे, कमाल आहे. तळलेली मिरची, चटपटीत मिरची तुम्हाला दाखवणार आहे, नक्की करून बघा. आणि पालक, आमच्याकडे डाळीमध्ये पालक घातलेला आवडतो, सो हे सगळं आता मी प्रिपरेशन करणार आहे. इथे कुकर लावला आहे, भात पटकन शिजवून घेते. म्हणजे भात झाल्यानंतर ही मेथीची भाजी भाजी पण करणार आहे, कारण ती प्रथमेशला प्रचंड आवडते. भाजी निवडून बघा खूप झाली आहे. साठ रुपयाची भाजी ही एवढी झाली आहे निवडून, आणि हा कचरा सहाशे रुपयाचा वाटतोय लिटरली. त्यामध्ये बरीच खराब पण भाजी होती, पण काही ऑप्शन नव्हता, कारण तिथे मला काही मिळालीच नाही. त्याच्यामुळे साधारण हे असं दिसायला आहे. हे मला मेथीच्या भाजीबद्दल अजिबात आवडत नाही, कारण ती निवडून एवढीशी होते आणि शिजवून तर म्हणजे फारच कमी होते.
तर मंडळी आपली भाजी झाली आहे. कांदा, मिरची, खोबरं आणि मस्त अशी मेथी आणि झूम व्ह्यू दाखवते, कारण तुमच्याही तोंडाला जरा पाणी सुटावं म्हणून.
आपल्या इथे छोट्याशा कुकरमध्ये सुरू आहे तिखट वरण, ज्यामध्ये आहे पालक आणि भात इथे झाला आहेच. आता सगळ्यात महत्त्वाचं, प्लीज मला जज करू नका, माझं किचन खूप खराब झालं आहे, जे मला थोड्या वेळाने साफ करायचं आहे. तर या मिरच्यांना मी मधून चिरून घेणार आहे आणि त्यामध्ये समप्रमाणात हळद आणि मीठ असं टाकून घेणार आहे आणि नंतर फक्त तेलावर त्या छान वाफवून घेणार आहे फ्राय करून. सो मी तुम्हाला दाखवते क्विक रेसिपी. हळद मिरची म्हणजे हळद मीठ घालून वाफेवर बनवलेली मिरची आमची पारंपरिक रेसिपी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण माझे बाबा ती कमाल बनवतात. ती त्यांनीच इन्व्हेंट केलं असं मला वाटतं, कारण त्याच्या आधी त्याचा शोध कोणी लावला माहीत नाही, घरी कोण बनवायचं. पण त्यानंतर मग आई, मग का काकी, काकू आणि माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये सगळ्यांना ती फार आवडते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. ऑफिसमध्ये तर खास मी असं पाव किलो, अर्धा किलो वगैरे असं बनवून घेऊन जाते आणि ते एका वेळच्या जेवणात सगळे संपवतात. कारण ही जी लांबडी मिरची असते, पोपटी कलरची बारीक अशी, ती फार तिखट नसते आणि हळद मीठ वगैरे घातल्यामुळे ती फार अशी तिखट लागत नाही. छान अशी वरण भातासोबत किंवा भाकरी भाजी किंवा चपातीसोबत सुद्धा अशी तोंडी लावायला पण खाऊ शकतो. एकदा बनवल्यावर तीन चार दिवस तरी ती छान विदाऊट फ्रीजसुद्धा बाहेर राहते, कारण आपण ती तेलात करतो. सो ती कशी करतात मी क्विक दाखवणार आहे, प्लीज करून बघा, कारण ती कमाल.
ह्या लांबड्या मिरच्या ज्या आहेत त्या मी धुवून घेतल्यात आणि इथे तुम्हाला दिसतंय मधून मी छान त्याला अशी चीर पाडून घेतली आहे. आणि इथे काय आहे बरं, तर इथे आहे हळद, मीठ आणि हिंग, जे आता मी मिक्स करून घेणार आहे. हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि इक्वल प्रमाणात, म्हणजे एक मोठा चमचा जर मीठ असेल तर तेवढीच हळद आणि एक अगदीच एक दोन चिमूटभर असं हिंग. आणि आता काय करायचं आहे, या हे ही जी मिरची आहे त्याच्यामध्ये हे जशी आपण रांगोळी कशी दोन बोटांनी सोडतो तशी ती सोडायची आहे. I mean सोडायची म्हणजे अशी पॅक करायची आणि नंतर आपण ती वाफवून घेणार आहोत.
तर आता ह्याला अशी मधून चीर पाडून घेतल्यानंतर हे जे आपलं मिश्रण आहे ते साधारण आपण रांगोळी वगैरे कशी अशी चिमटीने टाकतो तसं हे करायचं आहे, चिमटीने किंवा कसंही. आणि असं शेवटपर्यंत त्याला मस्त भरून घ्यायचं. ती काही खारट वगैरे होत नाही कारण त्याची क्वांटिटी तशी कमी असते. आणि असंच आता आपण सगळं सगळ्या मिरच्या अशा भरून घेऊयात. असं थोडंसं टाकून मग ते स्प्रेड करायचं. आता आपण हे सगळं असं मस्त भरून घेऊयात. ये सो आता सगळ्या मिरच्या भरून घेतल्या आहेत आणि एक पसरट भांडं घ्यायचं आहे. आमच्याकडे हा एक वर्षानुवर्षाचा जुना पुराणा पॅन आहे, तर त्याच्यामध्ये मी हे करणार आहे. पण कुठलंही पसरट भांडं असेल तर त्याच्यामध्ये आपण हे करू शकतो. तेल टाकले मी आणि थोडंसं तापलं की त्यानंतर ह्या ना सगळ्या मिरच्या मी अशा टाकणार आहेत एकदाच, ठीक आहे. आणि ह्या टाकल्या टाकल्या पहिली गोष्ट काय करायची तर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण म्हणजे प्रॉपर ताट ज्याच्यावरती आता आपल्याला पाणी टाकायचं आणि वाफेवरती त्या शिजवायच्यात. थोडंसं पाणी पाणी टाकूयात आणि दोन मिनटं वाफ घ्यायची, पलटायच्या आणि परत एक वाफ घेऊन त्या होणार. प्रथमेश घरी आला आहे आणि येऊन त्याचं त्याचं काम एडिटिंग सुरू झालं आहे. सो त्याचं असं म्हणणं आहे की आज भाकरी आपण स्किप करूयात आणि भात, वरण भात भाजी असं छान खाऊयात. सो मी म्हणाले ठीक आहे, भाकरी पटकन होणार नाहीच आहे, तसाही वेळ लागेल. तर आता जर वेळ आहेच तर मी माझं वर्कआउट कंप्लीट करते आणि मग छान जेवायला बसू. अजूनही इथे मिरच्या वगैरे सगळं शिजतं आहे, तर बघूया आता ते झालं आहे का. साधारण दोन मिनटं झाली आहेत आत्ता आपण जरा चेक करूया मिरच्यांची काय हालत आहे, अवस्था आहे. आणि जरा अशा पलटून घेऊयात मिरच्या. छान मस्त झाल्यात. आता थोडीशी परत एक वाफ घेऊया दोन मिनटासाठी आणि आपण मग गॅस बंद करू. आणि इथे आपली ही झाली आहे डाळ पालक किंवा तिखट वरण पालक टाकलेलं. सो मी जस्ट कुकर चेंज केला कारण त्याच्यामध्ये मी फक्त शिजवून घेतो आणि मग मोठ्या पातेल्यामध्ये त्याच्यामध्ये छान जरा पाणी वगैरे ॲड करून बऱ्यापैकी घट्टच असते आमच्याकडे डाळ, जरा घट्टच आवडते कारण ती भातासोबत सुद्धा असतेच आणि अशीही आम्ही पितो. त्याच्यामुळे आत्ता जरा छान उकळी येते, नॉर्मली पाणी टाकलं आहे. येस, तर आता आपल्या ह्या मिरच्या झाल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट आणि मध्ये जशा थोड्याशा क्रिस्पी आणि करपलेल्या आहेत. तर त्या जेव्हा तुम्ही भातासोबत खाल किंवा चपातीसोबत भाकरीसोबत खाल तेव्हा तुम्हाला त्या फार जास्त आवडतील. बघून घ्या, आत्ताच तोंडाला पाणी सुटेल. तर मंडळी स्वयंपाक झाला आहे. इथे आहे मेथीची भाजी, इथे मिरच्या आहेत, मागे आहे भात आणि त्या साईडला आहे वरण. सो आत्ता माझ्याकडे पुरेसा टाईम आहे, पुरेसा वेळ आहे, तर मी थोडंसं वर्कआउट करून घेते आणि मग मस्त छान असं गरमागरम आम्ही जेवणार. वर्कआउट करून झाला आहे आणि आजच्या वर्कआउटचे साक्षीदार होते प्रथमेश परब. आल्या आल्या डायरेक्ट त्यांनी तो त्याचं त्याचं एडिटिंग करत होता आणि नंतर तिथेच वर्कआउट केलं. पण मी हार मानली नाही. रात्रीचे नऊ वाजले होते तरी मी एक अर्धा तास एक सूर्यनमस्कार काही केले.
मागे टेकून उभी राहा, नाहीतर पडशील.
का?
हलतेस तू वर्कआउट केल्यानंतर. खूप वर्कआउट केला तिने. किती सूर्यनमस्कार मारले?
चोवीस.
चोवीस सूर्यनमस्कार मारले रात्री.
ॲडव्हान्समध्ये मारून ठेवले, सकाळी उठायला होत नाही ना थंडीमुळे.
हां हां बरोबर.
पण मी वर्कआउट स्किप केलं नाही आहे.
चोवीस तासाचे चोवीस वर्कआउट.
वर्क सूर्यनमस्कार.
हां, चोवीस सूर्यनमस्कार. वा.
ही व्यक्ती आली आहे नागपूरहून आणि लवकरच छान ब्लॉग पोस्ट करणार आहे.
हम्म.
आणि खूप लोकांनी फॉलो केलं आहे, हे बघून आम्हाला मस्त वाटलं.
हम्म.
अजून करा फॉलो, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
हां, इन्स्टाचं ते फॉलो तोंडामध्ये बसलं आहे, तर सबस्क्राईब करा.
हम्म.
आता छान छान ब्लॉग्स येत आहेत बॅक टू बॅक, सो तुम्हाला बघायला मजा येईलच. आणि आम्ही सारे खवय्येचा एपिसोड पाहिलात का?
हां, तो कसा वाटला कमेंटमध्ये कळवा.
येस, नसेल पाहिलं तर झी फाईव्ह झी फाईव्हवर आहे.
आणि फायवर आहे, झी फायवर सर्च करा आम्ही सारे खवय्ये जोडीचा मामला असं आहे Kshitija.
प्रथमेश परब. हां, प्रथमेश परब टाकलं तरी येईल.
हां
आणि त्याची लिंक पाहिजे तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करू शकतो ना, लिंक करू शकतो.
हां, करू शकतो. हां,
सो बघू शकता ज्यांनी नाही बघितलं आहे तो. आणि
बघा कॉमेडी झाला एपिसोड.
अरे आम्ही सारे खवय्ये विथ कॉमेडी तडका, म्हणजे ह्याच्या रेसिपीला जो कॉमेडीचा तडका होता तो ॲक्च्युली.
हां, अरे अरे माझी रेसिपी तुम्हाला बघून तर
आणि उलट ज्यांनी ज्यांनी बघितले त्यांच्यासाठीचा प्रश्न, मला जे कमेंट्स आले, वाव प्रथमेशने किती छान रेसिपी बनवली. म्हणजे मी रेसिपी बनवली त्याचं काहीही कौतुक नाही, पण प्रथमेशच्या रेसिपीचं खूप कौतुक झालेलं आहे.
म्हणजे मी बनवलीच तशी होती, फक्त कौतुकच होऊ
बनवलीच तशी आहे ती, विभवने फक्त खाल्ली आहे ती, त्याच्यामुळे कौतुक होऊच शकतं.
फक्त ॲक्च्युली त्या रेसिपीचं कौतुकच होऊ शकतं, टेस्ट होऊ शकत नाही त्याची, कोणी टेस्ट घेऊ शकत नाही.
तरी त्या विभवने बिचाऱ्याने ते खाल्लंय, बापरे कसं खाल्लंय,
हो, मी खाऊन मलाच कसं तरी होत होतं ते समोसे. पण चांगलं आहे, संकर्षण दादाने आम्हाला खूप मदत केली आणि मजा आली, खूप मजा आली.
पण मज्जा आली रे. हो, खूपच मदत केली.
आणि असंच एकदा आता मी गेल्यानंतर किचनमध्ये मला असं वाटत नाही की आम्ही सारे खवय्ये नंतर Kshitija मला कधी किचनमध्ये येऊ देईल. ही माझी स्ट्रॅटेजी होती मित्रांनो.
काम न करायला लागावं, म्हणजे जेवण बनवायला लागू नये म्हणून एवढं वाईट बनवायचं, ते पण नॅशनल टेलिव्हिजनवरती बनवायचं की लोकांनाही त्याची खात्री पटली पाहिजे की डेंजरस टू किचन अशी साधारण व्यक्ती आहे.
हां, हो.
त्यामुळे लोक मलाही सांगतील की बाबा ह्याला घेऊ नका आतमध्ये. एवढं करायचं.
फोड नाक
ते ओघात ओघात झालेलं आहे तुझं किचनचं, तुझं ते साधारण रूप बघितल्यानंतर ते हात पण असे कंट्रोल नाही झाले, त्यांनी पण असं मागच्या मागे मारून घेतलं.
मारलं त्याने.
<laughs>
ठीक आहे, चला आता जेवूया.
मंडळी जेवायला या. मेथीची भाजी, वरण आणि इथे आहेत मिरच्या ज्या प्रथमेशला खूप आवडतात आणि भात तिथे आहेच.
मिरच्या. येस.
तर आता आपण सुरुवात करू जेवायला.
आणि डाळ वाढताना पालकवाली डाळ, पालक मेथी सगळं हेल्दी चाललंय आज.
पा पालकवाली डाळ,
मिरच्या,
<laughs> ते एक वेगळंच.
हां,
त्याच्यानंतर प्रथमेशच्या आवडीची मेथीची भाजी.
मेथीची भाजी जी गरम केली आत्ताच.
येस,
मंडळी या जेवायला. बस.
हे आहे तुझं ताट. प्रथमेशच्या ताटामध्ये मिसिंग असणारी वस्तू माझ्या ताटात डबल येणार आहे. काय म्हणशील प्रथमेश?
मिरच्या माझ्याकडे पण आहेत बघा, फक्त त्या मेथीच्या आहेत.
त्याही तू बाजूलाच काढून ठेवत असशील ना, पण ते आम्ही खाते मिरची लवर.
हो.